सुधागड तालुक्यात एकूण दोन निवडणूक विभाग व चार निर्वाचक गणाचा समावेश आहे. आज श्री बल्लाळेश्वर देवस्थानच्या भक्त निवास एकमध्ये पंचायत समिती सदस्य आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी सुधागड प्रांत सायली ठाकूर, तहसीलदार उत्तम कुंभार, नायब तहसीलदार ज्ञानेश्वर अडसुळे, निवडणूक नायब तहसीलदार नकुल पोळेकर, निवासी नायब तहसीलदार भारत फुलपगारे, महसूल सहाय्यक श्रीकांत इचके, पुरवठा निरीक्षक अधिकारी सुखदेव वाडणकर तसेच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या राबगाव गणाला अनुसूचित जमातीचे आरक्षण निश्चित करण्यात आले. यानंतर सोडत पद्धतीने नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी परळी गणाला दिला गेला. उर्वरित जांभूळपाडा आणि अडुळसे हे सर्वसाधारण म्हणून जाहीर करण्यात आले.
महिला, अडतीस जांभूळपाडा सर्वसाधारण, एकोणचाळीस राबगाव अनुसूचित जमाती महिला आणि चाळीस अडुळसे हे सर्वसाधारण. धन्यवाद.